नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज एक मराठी कविता ऐकूया. काव्यांजली प्रकारातील कविता आहे. काव्य प्रकार आहे काव्यांजली. काव्यांजलीचे काही नियम आहेत. चार कडव्यांची, चार ओळींचा एक कडवा, त्यातली पहिली ओळ दोन शब्दांची. श एका शब्दामध्ये किती अक्षर असली तरी चालतील, पण शब्द दोनच हवेत. म्हणजे पहिल्या ओळीत दोन शब्द, दुसऱ्या ओळीत तीन शब्द, तिसऱ्या ओळीत परत दोन शब्द आणि चौथ्या ओळीत फक्त एकच शब्द. आणि एकूणच त्या चार ओळींना एका कडव्याला काही अर्थ पाहिजे, त्याचा परस्पर संबंध पाहिजे. म्हणजे पहिल्या ओळीत दोन शब्द, दुसऱ्या ओळीत तीन शब्द, तिसऱ्या ओळीत दोन शब्द आणि चौथ्या ओळीत एक शब्द, आणि पाच किंवा सात कडव्यांची कविता हवी. असा हा प्रकार आहे काव्यांजली. तर आज आपण काव्यांजली प्रकारातील कविता ऐकूया. कवितेचे शीर्षक आहे काळ बलवान. काळ बलवान. दुःख कुणा कुणा असह्य व्याधी, दुःख कुणा कुणा असह्य व्याधी, कोण आनंदी का, कोण धडपडे कुणाला योग्य दिशा, कोण धडपडे कुणाला योग्य दिशा, कुणाची दुर्दशा समाजात. गरीब श्रीमंतांची दरी खोल तशी, गरीब श्रीमंतींची दरी खोल तशी, गरीब श्रीमंतीची दरी खोल तशी, मिटेल कशी सांगा. नाही चुकले दैवाचे फेरे कुणा, नाही चुकले दैवाचे फेरे कुणा, रामकृष्णा देवा नाही. देवा नाही दुःख भोगलंच ज्यांना आपण देव मानतो ते. नाही चुकले दैवाचे फेरे कुणा, रामकृष्णा देवा नाही. आपण तर नरनारी साधारण, आपण तर नरनारी साधारण, दुःख विनाकारण कशासाठी, दुःख विनाकारण कशासाठी. साऱ्यांचेच जीवन नसते समान कधी, साऱ्यांचेच जीवन नसते समान कधी, जाणाव्या आधी कर्मफळ. आपल्या जीवनात जी काय सुखदुःख येतात, जो काय आनंद आणि काही निराशे क्षण येतात, ते आपल्या कर्मफळावर अवलंबून असतात असं आपलं धर्म सांगतो. म्हणूनच एकाच वेळी जन्माला आलेली जी मुलं असतात, जुळी मुलं असतील किंवा इतरही, त्यांचं सगळ्यांचं जीवन समान नसतं. साऱ्यांचेच जीवन नसते समान कधी, जाणावे आधी कर्मफळ. काळ बलवान तो सर्वाहून श्रेष्ठ, काळ बलवान तो सर्वाहून श्रेष्ठ, सारे कनिष्ठ त्यापुढे, सारे कनिष्ठ त्यापुढे. धन्यवाद मित्रांनो. ही कविता आवडली लाईक करा, कमेंट करा. आपले काय अनुभव असतील, कविता कशी वाटली तेही कळवा. या चॅनलला आतापर्यंत जवळपास तीनशे ऐंशी पंच्याऐंशी कविता आहेत, वेगवेगळ्या विषयावरची, वेगवेगळ्या उपक्रमातील पाच उपक्रम झाले आतापर्यंत. वेळ मिळेल तसे ऐका आपल्या आवडीप्रमाणे. काय सूचना असेल तर जरूर कळवा. आता परत भेटू एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.